आम्ही आलो आहोत मुंबईला जुहू बीचला. थांबा थांबा, डबल पहिल्यापासून लावू आपण सगळा सीन बघा पहिल्यापासून काय आहे. आम्ही कसं आलो मुंबईला दाखवतो तुम्हाला. चला बघा तुम्ही कंटिन्यू. तर झालं असं की आम्हाला जायचं होतं पुण्याला, पण आमच्या पुण्याचं तिकीट असून आमची गाडी झाली मिस. मग त्याने आमचा प्लॅन झाला मुंबईला जायचा. तर आम्ही काय पकडली मुंबईची ट्रेन आणि निघालो मुंबईला. आणि आम्हाला जायचं होतं मीरा भाईंदरला. उतरलो आम्ही ठाण्याला. ठाण्याला उतरलो बघा, सकाळी सकाळी ठाण्याला उतरलो. बघा ठाण्याचा सकाळ सकाळचा नजारा. हे काय म्हणलं, हे तर नवीन गोल घुमटच दिसायला लागलं. म्हणलं हे काय नवीनच प्रकार आहे, हे तर कधी बघितलाच नाही असा. म्हणलं वरून बस येतात आणि खालून ॲटोवाले येतात. इथून जायचं होतं आम्हाला मीरा भाईंदरला आणि बस बघत होतो. हे बसच्या रांगे लागली होती इकडे. हे काय म्हणलं नवीनच प्रकार आहे, आमच्या इकडे तर कधी बघितलाच नाही. हे फर्स्ट टाईम अशी रांग लागली. चला म्हणलं लोकं लागले, आपण पण रांगेत लागू, आपल्याला पण जायचं मीरा भाईंदरला. येत होती बस, आली बस, बसमध्ये बसलो. कंडक्टर तिकीट काढत होते. सकाळ सकाळची थंडी पण होती, मस्त नजारा बी होता इकडं तिकडं. मस्त कॅमेरा फिरवला, मस्त नजारा होता, मस्त तिकीट वगैरे घेतलं. मग हॉटेलला पोहोचलो. हॉटेलमध्ये आलो, मस्त फ्रेश वगैरे झालो, फ्रेश वॉश केला मस्त. बघा म्हटलं आता बघा म्हणलं आरशामध्ये कसा दिसतोय. सकाळी सकाळी फ्रेश वगैरे झाल्याच्यानंतर तो दिसत होतो छान. म्हणलं थोडं कॅमेरा आरशापुढं कॅमेरा लावून आपण चेक करू. हॉटेलमध्ये फ्रेश वगैरे झालो. मग आम्ही मीरा रोडची बस पकडली आणि आलोच मीरा रोडच्या रेल्वे स्टेशनला. आता चला म्हणलं जाऊ. बसमधून उतरलो मस्त. हे बघा मीरा रोडचं स्टेशन फर्स्ट टाईम बघितलं मी, पण फर्स्ट टाईमच आलो मीरा रोडला. मस्त इकडं तिकडं बघितलं जरा, इकडं गर्दी खूप आहे चांगली. म्हणलं सकाळ इकडं आपल्यापेक्षा. आलो स्टेशनच्या मध्ये आणि काय आपला अरविंद आपला डिजिटल माणूस. अरविंदला म्हणलं चला आपण स्वयंचलित मशीनवरून तिकीट काढू. मग काय अरविंद करायला लागला स्कॅन, तिकीट वगैरे काढलं. हे काय बघा अरविंद कसा तिकीट काढतोय. मस्त पे वगैरे केले ऑनलाईन आणि तिकीट काढलं. मग तिकीट काढल्यानंतर तिकीट आलं खालून, तिकीट घेतलं आणि निघालो आम्ही प्लॅटफॉर्मवरती. प्लॅटफॉर्मवरती येणार होती आपली लोकल. पायऱ्या उतरून आम्ही आलो खाली आणि लगेच आली एक लोकल, पण ती एवढी भरलेली होती तिला बघून नको म्हणलं याच्यात नाही बसायचं आपल्याला, कारण ती होती फास्ट. मग आम्ही आलो आमच्या मेन स्पॉटला जुहू बीचला. जुहू बीचला आलो तर बघायला काय इकडं तिकडं हेट रे, लय लोक मस्त मजा मौज करायले. तर आपण पण फर्स्ट टाईम, मी तर फर्स्ट टाईम आलो जुहू बीचला. मला तर खूप दिवसाची इच्छा होती बघायची. हे बघा म्हणलं तिकडे कशी बोटिंग बिटिंग करायले, तर मस्त बुटं बिटं हातात वगैरे घेत आहेत, मस्त कॅमेरा बिमेरा झापूक झुपूक फोटो काढायले. तर एक नंबर एक म्हणलं, मन तर भरलं बघा माझं. पहिल्यांदा आलो मी, त्याच्यामुळे माझं मन भरलं. इकडं मस्त आपल्या शिवाजी महाराजाचा फोटो होता बोटीवरती मस्त. म्हणून आपल्याला म्हणत होतं, विचार होता चला बोटिंग वगैरे काय, म्हणलं आपल्याला बोटिंग बिटिंग नाही. हे बघा बरोबर कसं विमान चाललंय झापूक झुपूक झापूक झुपूक. म्हणलं आपल्याला बोटिंग बिटिंग काय करायची नाही. म्हणलं आम्ही आलो आहे, आमच्याकडे आयफोन. त्याला म्हणले आम्हाला फोटो काढ. म्हणलं आम्हाला फोटो बिटो काय नाही काढायचा. आम्ही आमचा घेतला कॅमेरा आणि आम्ही आमचं चाललो पुढं. हे बघा अरविंद बघा कसा घातला गॉगल. हे बघा आपला कसा काळा आहे, त्याचा कसा पांढरा गॉगल. ॲटर म्हणलं अरविंद म्हणलं बघा आपल्या कॅमेरामध्ये बघ, म्हणलं आपल्याला काढायचं आहे झापूक झपूक व्हिडिओ. हे बघा पाठीमाग कसं झापूक झपूक नाचायले. ते बघा पाठीमाग कशी येडे गदी पोवायले, ती तिकडे कशी बोटिंग रायडिंग करायली. मी काढला चष्मा आणि अरविंदला म्हणलं बघ इकडं आपल्या कॅमेऱ्याकडं, आपण बी काढू म्हणलं, झापूक झपूक व्हिडिओ काढू म्हणलं. एटर म्हणलं हे बघा पब्लिक कशी पाठीमागं नाचायली. म्हणलं या लाटा वगैरे येत होत्या, मस्त खुश होतो मी, फर्स्ट टाईम आलो होतो. चला बघा हे म्हणलं डबल एक कॅमेरा डबल हे घातला आम्ही, चष्मा घातला. अरविंदने तर घातलेलाच होता, मी पण घातला तर चष्मा. म्हणलं हे बघ म्हणलं अरविंद आपण नजारा बघू म्हणलं पाठीमागून इकडं तिकडं. मग काय इकडं तिकडं बघितलं मस्त. अरविंदला म्हणलं काढ फोटो, अरविंदला म्हणलं व्हिडिओ काढ. अरविंदनं काढला व्हिडिओ. चल म्हणलं पहिल्यांदा आलोय आपण बीचला, व्हिडिओ घेऊ होता. मग काय अरविंद मस्त व्हिडिओ घेत होता माझा, मस्त चलू लागलो मी. अरविंदला म्हणलं स्लोमोमध्ये घे, स्लोमोमध्ये पण घेतला अरविंदनं आणि फास्टमध्ये पण घेतला. मस्त जर लोटी मस्त आपल्या लोटत लोटत होत्या मला. मग काय अरविंदला म्हणलं घे फोटो, मस्त पोज देत होतो मी. अरविंद घेत होता आपले फोटो. हे काय बघा झापूक झुपूक पुढून मागून, मग केले हात इकडं तिकडं. म्हणलं एक नवीन पोज घेऊ आपली, पोज देऊ म्हणलं. लगे लगे मी त्याचे फोटो काढले, त्यांनी माझे फोटो काढले. हे बघा म्हणलं अरविंदचे फोटो, माझे फोटो झाले काढणं काढले, लगे अरविंदचे फोटो घेतले. हे बघा म्हणलं अरविंद कसं हाते करतो बघा. ते झालं म्हणलं लगेच अरविंदचे फोटो काढले. सगळे फोटो वगैरे काढणं झालं, आमचं झालं आता निघायचं टाईम. चल निघालो आम्ही. चला म्हणलं आता जाऊ. इथं मस्त शिवाजी महाराजाचा फोटो होता जुहू बीचच्या बाहेर. चला निघालो आम्ही आता वापस. बस पकडली आणि बसमध्ये बसलो आणि निघालो. मस्त बाहेरून एक नजारा होता, नजारा बघत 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 निघालो होतो आम्ही. चला म्हणलं आता जाऊ म्हणलं. हे बघा बसमध्ये बसलो, बसमध्ये कोणीच नव्हतं, सगळे रिकामेच होतं. आम्ही 2-4 जण. आम्ही आलो मेट्रो पकडून आमच्या घरी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला वाजव रे.
क्या कहूँ क्या मैंने तुमसे मिलके पाया.